विजेच्या दरामध्ये वाढ झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिक त्याचबरोबर व्यापारी देखील त्रासले आहेत राज्यामध्ये विजेचे दर वाढल्यामुळे अनेक उद्योग हे बाहेर जात आहेत पुढील तीन वर्षांमध्ये विजेचे दर हे हळूहळू कमी होणार असल्याचे सांगितले जात आहे त्यामुळे आता सर्व उद्योग हे आपल्या महाराष्ट्र राज्यात येतील आणि अजून बाहेरचे देखील उद्योग महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहेत अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे येवला एकशे बत्तीस के व्ही सबस्टेशनमध्ये पाच एम पी एच्या ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवण्यात आली आहे या ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढ करून त्या ठिकाणी येवला शहरासाठी दहा एम फी ए पॉवर ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले आहेत याचा फायदा येवला शहरामधील बारा गावांना होणार आहे लोकार्पण सोहळा प्रसंगी छगन भुजबळ यांनी या संदर्भात माहिती दिली आहे जवळजवळ एक कोटी पाच लाख रुपये खर्च करून येवला शहरासाठी दहा एम हा पॉवर ट्रान्सफर ट्रान्सफॉर्मर आपण बसवलेला आहे याचा मुख्य फायदा एवढ्या शहराला जास्त होणार कारण ज्याला आपण म्हणतो ना स्वच्छ इलेक्ट्रिसिटी द्यायला पाहिजे म्हणजे मध्येच जाते मध्येच येते तेच हे ते प्रमाण अतिशय नगण्य होईल असा आमचा तरी विश्वास आहे ह्या एवढा मोठा ट्रान्सफॉर्मर जो आहे जवळजवळ एक कोटीपेक्षा जास्त काम झालेलं आहे आणि जिथे जिथे अशा आणखीन आवश्यकता असतील काही इक्विपमेंट बसवायचे असतील तर ते सुद्धा आपण बसवणार आहे परंतु शहराला चांगली वीज मिळावी शेतकऱ्यांना सुद्धा जे आहे सिंचनासाठी वीज आपल्याला पाहिजे त्यासाठी सुद्धा आपण अनेक पावलं उचललेली आहेत आणि मग सौर कृषी पंप योजना वगैरे आपल्याला सगळ्यांना माहिती मुख्यमंत्री सौर कृषी योजना जे आहे कृषी पंप योजना आपण हजारो लाखो लोकांना सौरपंप देतो आहोत त्याच्यामुळे वीज बिल त्यांना शेतकऱ्यांसुद्धा नगद नेणार आहे आणि हळूहळू जे आहे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आपल्या नाशिक किंवा जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम होता आपण तिथे इलेक्ट्रिक टेस्टिंग लॅब जी आहे भारत सरकारतर्फे त्याचं उद्घाटन आपण केलं आणि त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर सुद्धा आता चेक होतील ते बरोबर आहेत की नाही त्याची सुद्धा टेस्ट तिथे आपली फिटली जाणार आहे तिथे सुद्धा सांगण्यात आलं की दरवर्षी आता हळूहळू विजेचे दर हे कमी होणार या आपल्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आपल्या विजेचे दर जास्त आहेत म्हणून अनेक कारखाने उद्योग जे आहेत आपल्या राज्याच्या बाहेर जातात पण तिकडे स्वस्त वीज त्यांना मिळते परंतु हळूहळू आपल्याकडे अशी परिस्थिती होईल की दरवर्षी पुढच्या तीन वर्षामध्ये विजेचे दर जे आहेत ते एवढे कमी होतील हे सगळ्यांना वाटेल इथेच कारखान आणखीन उद्योग आले पाहिजे दुसरीकडचे उद्योगसुद्धा इकडे येतील अशी परिस्थिती निर्माण होईल एवढी स्वस्त वीज आपल्याला मिळणार आहे आणि अर्थात शेतकरी आणि घरगुती कामासाठी तर ती जवळपास जे आहे त्याच्या त्याचे दर जे आहेत ते नगन्या राहतात आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री